बीड जिल्ह्याच्या नेत्यांबाबतीतच नियतीने अशा घटना वारंवार का घडवल्या असाव्यात असा प्रश्न पडतो. यातील पहिली घटना ही ऐंशीच्या दशकातील. तत्कालीन रेणापूर मतदारसंघाचे दोन वेळेचे आमदार राहिलेले रघुनाथराव मुंडे हे एकोणीसशे ऐंशीमध्ये अपघातामुळे मरण पावले. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या तिकीटवरती ते एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर असे दोन वेळा रेणापूर विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. ते कनेरवाडी गावचे रहिवासी. रघुनाथ मुंडे हे वंजारी समाजातील पहिल्या पिढीतील उच्च शिक्षित नेते. मात्र जनतेच्या अलोट प्रेमामुळे ते दोन वेळा विधिमंडळात निवडून गेले. अत्यंत आज्ञासूत असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. एकोणीसशे ऐंशीमध्ये विद्यमान आमदार असतानाही तडजोडीत जागा जनता पक्षाला सुटल्यामुळे त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली. तीन डिसेंबर एकोणीसशे ऐंशीमध्ये मुंबईतील एका अपघातात त्यांचा मृत्यू झाला. या अपघाताचा गूढ अद्यापही कायमच आहे. त्यांच्या सामाजिक कार्याचा वारसा जावई असलेले जगविख्यात नेत्रतज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने साहेब हे पुढे नेत आहेत. याच निवडणुकीत महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती श्री गोपीनाथरावजी मुंडे या नेत्यांचा उदय झाला. बीड जिल्ह्यातील अत्यंत कर्तबगार असा हा नेता राष्ट्रीय स्तरापर्यंत नावलौकिक मिळवणारा ठरला. उजनी जिल्हा परिषदमधून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये ते पहिल्यांदा निवडून आले. पाच वेळा विधानसभा व दोन वेळा लोकसभेवरती त्यांनी रेणापूर विधानसभा मतदारसंघ व बीड लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. विरोधी पक्षनेता, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री अशा विविध पदावरती त्यांनी आपल्या कारकिर्दीत काम केलं. या लोकनेत्याला तीन जून दोन हजार चौदा रोजी नियतीने आपल्यातून हिरावून नेलं. केंद्रीय मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर चार दिवसातच आपल्याला त्यांना गमावं लागलं. नवी दिल्लीतील कार अपघातात त्यांचा अकाली मृत्यू झाला. खरं तर त्यामुळे बीड जिल्ह्याचेच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्याचं मोठं नुकसान झालं. सत्ता असो किंवा नसो, मुंडे साहेबांच्या मागे कार्यकर्त्यांचा गराडा नेहमीच असे. मुंडे साहेबांचा ताफा रस्त्याने निघाला की गावोगावी, वाडे तांड्यावरती, अगदी शहरातील हजारो लोक रस्त्यावरती त्यांची वाट पाहत उभे राहत. लाखो लोक वाट पाहत आहेत आणि मुंडे साहेब त्यांना न भेटता न बोलता पुढे निघून गेले असं दुर्दैवाने फक्त एकदाच घडलं आणि ती तारीख होती चार जून दोन हजार चौदा. या दिवशी लाखो लोकांच्या उपस्थितीत पांगरीच्या वैद्यनाथ कारखान्याच्या परिसरात लोकनेत्यास अंतिम निरोप देण्यात आला. मागासलेला व ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याची ओळख पुसू शकणारा असा लोकनेता यापूर्वी झाला नाही आणि पुढेही होईल अशी शक्यता नाही. खरं तर मुंडे साहेब ज्या पक्षात काम करत होते त्या पक्षाला सुवर्णदिन आले असताना ते आज हयात नाहीत. हे मराठवाड्याचे दुर्दैव आहे. अगदी दोन चार वर्षाच्या फरकाने प्रमोद महाजन, विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे हे उमेदीचे नेते मराठवाड्याला गमावं लागले. परळीकर असलेल्या या दोन लोकनेत्यांनंतर अपघातामुळे अकाली मृत्यू पावलेले तिसरे नेते आहेत विनायकराव मेटे. केज तालुक्यातील राजेगावात अल्पभूधारक शेतकऱ्याच्या घरात जन्मलेल्या व मित्राच्या खोलीवरती राहून शिक्षण घेतलेल्या विनायकराव मेटे या लोकनेत्याचा वयाच्या पन्नाशीतच अपघाती दुर्दैवी अंत झाला. वयाच्या पंचवीशीत आमदार झालेले मेटे साहेबांना पाच वेळा विधान परिषदेवरती आमदारकीची संधी मिळाली. मराठा समाजासाठी भूषण म्हणून ओळखल्या गेलेल्या अण्णासाहेब पाटलांचा वसा आणि वारसा नेटाने पुढे नेण्याचे काम मेटे साहेबांनी केले. विशेषतः मराठा समाजासाठी त्यांनी दिलेले योगदान अत्यंत मोलाचे आहे.
शिवसंग्रामच्या माध्यमातून त्यांनी राज्यभर कार्यकर्त्यांना उभा करण्याचे काम केले. एका बैठकीच्या निमित्ताने जात असताना मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती चौदा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी त्यांचा अपघाती मृत्यू झाला. त्यानंतर त्यांचे कुटुंब आणि संघटना यांना सावरण्याचे काम ज्योतिताई मेटे या करत आहेत. अपघाताच्या मालिकेतून मृत्यू पावलेले चौथे नेते माजलगावचे माजी आमदार आर टी देशमुख उर्फ जिजा. मूळचे मोहाचे रहिवासी असलेले, अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून पुढे आलेले हे देशमुख कुटुंबीय M T, J T, G T आणि आर टी असे चार बंधू. छोट्या मोठ्या कंत्राटातून पुढे आलेले हे घर. जिल्हा परिषदेतून राजकारणात श्री गणेश करणारे आर टी देशमुख सन दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा माजलगाव मतदारसंघातून उभे राहिले. मात्र जवळच्या लोकांनी धोका दिला आणि ते पराभूत झाले. मात्र ते हिंमत हारले नाही आणि दोन हजार चौदा मध्ये पुन्हा माजलगावातून उभे राहिले आणि प्रचंड मताधिक्याने विजयी झाले. कोणालाही सहजासहजी रिचेबल असणारा आमदार म्हणूनही त्यांची ओळख राहिली. जुन्या माजलगाव मतदारसंघात व तालुक्यात असलेले मोहे हे परळी मतदारसंघात गेले. स्वतःचं मतदानही नसलेल्या मतदारसंघातून आर टी देशमुख लोकांच्या प्रेमामुळे निवडून आले. मध्यंतरी एका दीर्घ आजाराने त्यांना ग्रासलं. या आजारातून सावरण्यासाठी प्रयत्न करत असतानाच नियतीने डाव साधला आणि रस्ते अपघातात बीड जिल्ह्याला चौथा नेता गमवावा लागला. मुंडे साहेबांचा स्मृतिदिन आठवड्यावरती येऊन ठेपला असतानाच त्यांच्या निष्ठावंत माजी आमदाराचे जाणे हे अत्यंत क्लेशदायक आहे. जणू काही अपघात हा बीड जिल्ह्याच्या लोकनेत्यांना शापच ठरला आहे की काय असं वाटतंय. या सर्व नेत्यांचे वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत साध्या कुटुंबातून येऊन आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी काम करण्याची उर्मी पुढील पिढीसाठी प्रेरणा देत राहील. अशा या बीड जिल्ह्यातील चारही कर्तबगार नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.